नमस्कार, Vedh Vikasacha या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आपल्यासोबत आहेत मावळ लोकसभा मतदारसंघाचे बळीराजा पक्षाचे अधिकृत उमेद उमेदवार ज्योतिश्वर विष्णू भोसले यांच्यासोबत आपण या ठिकाणी बातचीत केलेली आहे.
नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मावळ लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीचे पडघम मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वाहू लागलेले आहेत. तेहतीस उमेदवार या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये उभे आहेत. आपल्यासोबत आहेत मावळ लोकसभा मतदारसंघाचे बळीराजा पक्षाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट ज्योतिश्वर विष्णू भोसले सर. हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये म्हणजे मावळ लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवत आहेत. तर काय सांगाल की आपण पहिलीच वेळ ही मावळ लोकसभा मतदारसंघाची निवडणूक या ठिकाणी लढवत आहात, कशा पद्धतीने या निवडणुकीला आपण सामोरे जाऊ?
ओके, धन्यवाद. अं, तर आपला हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे की मी पहिल्यांदा इलेक्शन हे निवडणूक लढतोय आणि यामध्ये मी सामोरं कसं जाणार. तर मला हे सांगायचं आहे की आम्ही अं, जरांगे पाटील साहेबांना भेटायला गेलो होतो अंतरवाली सराटीला आणि त्या ठिकाणी जरांगे पाटलांचे एक स्वप्न आहे की माझा मराठा बंधू वर यावा आणि त्यामुळे त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याकरता मी यावेळेस इलेक्शनला उभा आहे आणि जरांगे पाटील साहेबांनी मला आशीर्वादही दिलेला आहे आणि मला पूर्णपणे अं, आश्वासन गॅरंटी आहे की मला पूर्ण मराठा समाज सपोर्ट करणार आणि त्याबरोबर आपण यावेळेस एक छानपैकी परिवर्तन आणूया, आपण सगळ्यांकरता काम करूया, आपण सगळे एकत्र येऊ आणि परिवर्तन घेऊन येऊ. आणि हे काय अवघड गोष्ट नाही आहे. यामध्ये कसं असतं सर की इलेक्शन आहे, आपण मत देतो, पाच वर्ष परत तो व्यक्ती काय करतो हे आपल्याला माहीत नसतं. पण माझं जर तुम्ही मॅनिफेस्टो पाहिला, माझी एक वेबसाईट आहे my Maval dot in, M Y M A V A L dot in, ह्या वेबसाईटवर मी माझा इलेक्शन मॅनिफेस्टो दिलेला आहे. प्लस त्याबरोबर मी माझं ॲफिडेव्हिट पण कॉपी अपलोड केलेली आहे, जेणेकरून की प्रत्येक मतदाराला माझ्याबद्दल माहिती असावी, मी जे करतोय किंवा माझं ऑब्जेक्टिव्ह काय आहे हे इलेक्शन उभं राहायचं त्याकरता. आणि याबरोबर समजा मी निवडून आलो, आजच्या तारखेला मी कोणीही नाहीये, एक छोटा आपल्या सगळ्या सर्वसामान्य जनतेगत मी पण एक नागरिक आहे भारताचा. पण मी जर निवडून आलो तर मी हे आश्वासन देतो की आपण माझी टीम प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही जनता दरबार घेणार. जनता दरबारमध्ये एक प्रॉपर मेकॅनिझम थ्रू कोणताही व्यक्ती येऊ शकतो अपॉइंटमेंट घेऊन, आम्ही त्यांचे जे काय प्रॉब्लेम्स आहेत आम्ही ते सॉल्व्ह करणार. आणि आमचं अपेक्षा हेच आहे की आपल्या जनतेला जर आपण चांगलं सुविधा देऊ शकलो तर जनता आपल्याबरोबर नेहमी राहते.
भोसलेजी, हा मावळ लोकसभा मतदारसंघ खूप मोठा आहे. सहा विधानसभा या मावळ लोकसभामध्ये मोडल्या गेलेल्या आहेत आणि एवढ्या मोठ्या मावळ मतदारसंघामध्ये लोकसभेच्या आपण उतरलेले आहात, तर या प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे.
बरोबर.
आपला प्रचार कुठेतरी थंडावतोय किंवा प्रचाराला सुरुवात केलेली आहे, तर प्रचाराबद्दल काय सांगणार किंवा जनतेपर्यंत पोहोचण्याचं तुमचं धोरण काय असणार?
अरे माझा प्रचार तर तेव्हा चालू झाला जेव्हा जरांगे पाटील साहेबांनी मला आशीर्वाद दिलेला आहे. दादांनी आशीर्वाद दिलेला आहे आणि माझा प्रचार सगळ्यांच्या पुढे गेलेला आहे, याची मला पूर्णपणे गॅरंटी आहे. एक माणसाला माणूस जोडणे, एक मराठा लाख मराठा, हे जे वाक्य असतात हे खरे असतात. आणि ह्याच्या मागे जे आपलं डे-, आपलं जे, अं, अपेक्षा आहे ती जर आपण लोकांची फुलफिल करू शकलो, लोकांना आपण जर एक प्रॉपर अल्टरनेटिव्ह देऊ शकलो, लोकांना आज माहित नाहीये मी वाघेरे साहेबांना मत देऊ का, अं, अं, बारणे साहेबांना मत देऊ, लोकांना दोन्ही शिवसेनेचे, आज हा या पार्टीमध्ये उद्या तो त्या पार्टीमध्ये, आज कोणता नेता कोणत्या पार्टीमध्ये आहे हेच कोणाला माहित नाहीये. राष्ट्रवादीचे दोन तुकडे पडले, शिवसेनेचे दोन तुकडे पडले. असं होतंय ना की बीजेपी आहे आम्हाला तीनशे सत्तर घ्यायचं आहे, एनडीए ला चारशे घ्यायचं आहे, हे दोन गोष्टीच चाललेल्या आहेत न्यूजमध्ये. आणि कोणीही जिंकू बीजेपीलाच मत पडतंय, हा अर्थ होतोय. माझं बीजेपीला बिलकुल अपोज नाहीये, माझं अपोजिशन असणार, माझं अपोजिशन असणार फक्त कन्स्ट्रक्टिव्ह. ज्या गोष्टी देशाकरता चांगल्या आहेत मी नेहमी त्या गोष्टीला सपोर्ट करणार, पण ज्या गोष्टी देशाच्या अगेन्स्ट आहेत किंवा माझ्या जनतेच्या अगेन्स्ट आहेत तर मी तो आवाज उठवणार, ही माझी आश्वासन गॅरंटी आहे आणि त्याकरता मी प्रतिबद्ध आहे. आणि त्याबरोबर मी जनता दरबार घेणार प्रत्येक तालुक्यामध्ये, जेणेकरून की आपल्याला माणसं जोडता येतील आणि माणसं जोडून माणसांचे जर आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकलो. आजच्या तारखेला इथं नवी मुंबई किंवा हे जे पनवेल एरिया आहे, उरण आहे, इथं पाण्याचा जो, अ, ट-, टंचाई आहे भरपूर आहे. उन्हाळ्यामध्ये लोकांना पाणी भेटत नाही, सोसायटीमध्ये पाणी नाहीये. तर ह्यावेळेस सिडकोचे, अ, जे पाण्याचे प्रकल्प आहेत, ओसीवर परमिशन भेटते पण ऍक्च्युअल पाणी तिथं पोहोचतच नाही, मग स-, अ, तुम्ही ओसी देता कशी? तसे भरपूर सारे छोट्या मोठ्या गोष्टी आहेत. ह्या जर गोष्टी आपण नीट करू शकलो तर जनतेला कधीही त्रास होणार नाही आणि त्यामुळे at the end of day भारताची प्रगती होईल. त्यामुळे यावेळेस मी इलेक्शन उभा आहे.
शेवटचा प्रश्न आहे, बळीराजा पक्ष हा शेतकऱ्यांसाठी लढणारा पक्ष आहे, तर शेतकऱ्यांच्यासाठी आपण काय करू पाहताय?
हा, आता मीही शेतकरी आहे, माझीही साडेपाच एकर जमीन आहे सातारला. माझी जमीन सध्या माझ्या वडिलांच्या नावाने आहे. आम्हीही ऊस पिकवतो, कांदा लावतो, ज्वारी लावतो, आणि भरपूर साऱ्या गोष्टी घेतो. मीही गावाला गेलो सातारला की मी या कपड्यात नसतो, टी शर्ट बनियन मध्ये असतो. शेतात काम करायचं, खत टाकायचं, हे मी तुमच्याकडेच आहे. आपण एकच आहोत. त्यामुळे मी बोलतोय की बळीराजा पक्षाचं ऑब्जेक्टिव्ह एकच आहे की आपण बळीराजा, बळीराजा म्हणजे एक देवता असतो जो, आणि शेतकरी जो माल पिकवतोय, तुम्ही अमेरिकेत गेला किंवा तुम्ही कोणत्याही वेस्टर्न कंट्रीत जावा, तिथला शेतकरी एक एलाइट ग्रुपमध्ये असतो. तो शेतकरी म्हणजे तिथला तो बिझनेसमॅन असतो. तो त्याचा माल ठरवतो, त्याचा भाव ठरवतो. आणि आजच्या तारखेला इथं भारतामध्ये शेतकऱ्याची अवस्था पूर्णपणे अं, विस्थापित केलेली नाहीये आणि त्यामुळे शेतकऱ्यांना आपल्याला एक आवाज देणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांचा माल योग्य त्या ठिकाणी पोहोचणे, मधले जे अं, काय त्याला म्हणतात, मधले मधले दलाल मधले दलाल किंवा एजंट लोक आहेत, ह्या लोकांना आपल्याला साईडला काढायचं आहे. मी शेतकरी आहे, माझा माल तुम्ही विकत घेताय, मलाही पैसे भेटतात, तुम्हालाही माल भेटतोय. It's a business. आणि त्यामुळे शेतकऱ्यांना एक प्रॉपर स्टेटस देणे गरजेचं आहे, ही माझी अपेक्षा आहे आणि मी ते पूर्ण करेन.
धन्यवाद, धन्यवाद सर. आपल्यासोबत होते मावळ लोकसभा मतदारसंघाचे बळीराजा पक्षाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट ज्योतिश्वर विष्णू भोसले. ह्या निवडणुकीच्या रण- रणांगणामध्ये ते उभे आहेत, निवडणूक लढू पाहतायत, प्रचाराला सुरुवात झालेली आहे. त्यांच्यासोबत आपण जोडले गेलो होतो. धन्यवाद.